प्रभू श्रीराम आणि खारुताईची कथा. रावणाने सीतेचे अपहरण करून तिला लंकेला नेले होते. सीतेला परत मिळवण्यासाठी रामाला एक महासागर पार करावा लागला. संपूर्ण वानरसेना आणि सर्व प्राणी श्रीरामांना पूल बांधण्यासाठी मदत करू लागले. श्रीराम त्यांच्या संपूर्ण सैन्याचे समर्पण आणि उत्कटता पाहून खूप प्रभावित झाले. एक छोटीशी खारुताई सुद्धा न थांबता काम करत असल्याचं श्रीरामांच्या लक्षात आलं. खारुताईने तिच्या तोंडात छोटे छोटे दगड उचलले आणि खड्ड्याजवळ टाकले. खारुताईचा उत्साह पाहून एका माकडाने तिची चेष्टा केली की तिने मोठ्या दगडापासून दूर राहावे, नाहीतर ती चिरडून जाईल. माकडाला हसताना पाहून इतर सर्व प्राणीही त्या चिमुकलीची चेष्टा करू लागले. छोटीशी खारुताई दुखावली गेली आणि रडू लागली. अस्वस्थ झालेली खारुताई धावत श्रीरामांकडे गेली आणि त्यांच्याकडे तक्रार केली. श्रीरामांनी सगळ्यांना जवळ बोलावले आणि लहान खारुताईने फेकलेले खडे दोन दगडांना कसे जोडत होते ते दाखवले. कोणतेही योगदान लहान मोठे नसते असेही श्रीरामांनी सांगितले. कोणतेही काम करण्यापूर्वी त्यामागचा हेतू आणि भक्ती महत्त्वाची आहे. खारुताईच्या परिश्रमाचे कौतुक करून श्रीरामांनी खारुताईच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. श्रीरामांनी हळूवार पाठीवर हात फिरवल्यामुळे तिच्या पाठीवर तीन पट्टे उठले. या घटनेपूर्वी खारुताईच्या पाठीवर हे चट्टे नव्हते असे म्हणतात. ही छोटीशी कथा आपल्याला छोट्या कामाचे पण किती महत्त्व असते हे सांगते.